मालेगाव शहरातील संगमेश्वर भागात दारू दुकानावरून दारू खरेदी करून मोसम किनारीच दारू पिणाऱ्यांचे अड्डे वाढले आहेत. त्यामुळे तेथील महिला रहिवासी व सुजान नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत होता. या प्रकरणी या भागातील नागरिकांनी पोलीस उपनिरीक्षक अजित हगवणे यांना मंगळवारी दारू अड्ड्यांवर कारवाई करण्यासाठी मागणीचे निवेदन दिले होते. याची दखल घेत आज महापालिका व पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई करत येथील पत्रा शेडवर बुलडोजर चालवला. आज दुपारी अडीच वाजेच्या सुमारास ही कारवाई हाती घेण्यात आली. यामुळे तेथे बघ्यांची गर्दी जमली होती. गर्दीचा फायदा घेत काही लोकांनी दगडफेकीचा प्रयत्न केला. यात उदय वाईन शॉप या दारू विक्री करणाऱ्या दुकानाच्या काचा फुटल्या. त्यामुळे या भागात काही काळ तणावाचे वातावरण पसरले होते. पोलिसांनी बळाचा वापर करत जमाव पांगवला आणि त्यानंतर अतिक्रमण तोडण्याची कारवाई पुन्हा सुरू करण्यात आली.